मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज जळगाव दौऱ्यावर. मुख्यमंत्र्यांच्या आज होणार 4 प्रचारसभा. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीड दौऱ्यावर. अजित पवार यांची अंबेजोगाई इथे होणार जाहीर सभा. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता बीडमध्ये सभा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचार सभा. कोल्हापूरमध्ये यंदाच्या निवडणुकीमध्ये आम्ही जिंकणार, महायुतीचाच बोलबाला होणार, कोल्हापूर दौऱ्यादरम्यान एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. काँग्रेस पक्षात हिंसा किंवा हिंसक विचारांना थारा नाही, त्यामुळे अमित साटम यांना कोणी धमकी दिली असेल तर त्याचा आम्ही विरोध करतो. अशा पद्धतीनं कोणी आगळीक केली असेल तर त्याचा काँग्रेस पक्षाशी कोणताही संबंध जोडू नये, काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांचं ट्विट. आज महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या निकालाची वर्षपूर्ती. महायुतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी मानले जनतेचे आभार. मनसेच्या वतीनं परळच्या कामगार मैदानामध्ये कोकण महोत्सव 2025चं आयोजन. महोत्सवाला मनसे नेते राज ठाकरे यांनी दिली भेट. मालाडच्या मालवणीत भाजपचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक. अस्लम शेख यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपलेचा हार घालून जाळपोळ. अस्लम शेख यांच्या विरोधात इथे रोष व्यक्त. 8पैकी साधारण 4 सीटवर आमचे उमेदवार होते, पण 20 लाख रुपये देऊन आमचे उमेदवार फोडले, युगेंद्र पवारांचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर आरोप. मंगलप्रभात लोढा धमकीबद्दल खोटं बोलतायत, अमित साटम आणि भाजपचे लोक माझ्यावर खोटे आरोप करतायत, गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांवर दबाव आणतायत, काँग्रेस आमदार अस्लम शेख यांचं स्पष्टीकरण.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.